नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीला आपण सर्वच aakash kandil आणत असतो, पण फक्त वीस ते तीस रुपये खर्च करून घरच्या घरी aakash kandil कसे बनवायचे तेही सुंदर आणि घर सजावट शोभित करण्यासाठी, तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथं प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे. प्लास्टिकची जुनी झालेली बरणीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर प्लास्टिकची बरणी घेतल्यानंतर बरणी एवढाच आकाराचा मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे. कार्डशीट पेपर अगदी बरणीच्या आकारा एवढा मी इथं कट करून घेतलेला आहे. गुलाबी रंगाचा कार्डशीट पेपर कट करून घेतल्यानंतर फेविकॉलच्या मदतीने मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने चिटकवून घेणार आहे. दिवाळीला आपण सर्वच aakash kandil घरी आणत असतो, पण घरच्या घरी स्वतःच्या मेहनतीने जर aakash kandil तयार केले तर नक्कीच घर सुंदर आणि सुशोभित होईल. त्याचबरोबर अशा पद्धतीने बघा मी इथं प्लास्टिकच्या बरणीला इथं हा गुलाबी कलरचा कार्डशीट पेपर चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा डबल फोल्डिंग करून हा कार्डशीट पेपर मी इथं घेतलेला आहे आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कात्रीच्या मदतीने बंद बाजूने अशा पद्धतीने मी इथं एक इंच अंतरावरती इथं उभ्या बाजूने असा हा कार्डशीट पेपर इथं कट करून घेणार आहे. त्यानंतर मी इथं बघू शकता अशा पद्धतीने सर्व कार्डशीट पेपर कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर फेविकॉलच्या मदतीने एका बाजूने इथं यावरती फेविकॉल संपूर्ण लावून घेतलेला आहे आणि हा कार्डशीट पेपर मी इथं चिटकवून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता किंवा अजून एक पद्धत मी तुम्हाला इथं दाखवत आहे. पूर्ण फेविकॉल ह्या कार्डशीट पेपरवरती लावून घेतल्यानंतर, चिटकवून घेतल्यानंतर जी काही बरणीला आपण कार्डशीट पेपर लावून घेतलेला होता बरणीच्या वरच्या बाजूला पुन्हा एकदा इथं फेविकॉल अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. फक्त वीस ते तीस रुपये खर्च करून स्वतःच्या हाताने घरच्या घरी कमी मेहनतीमध्ये तुम्ही देखील यंदाच्या दिवाळीला असे हे सुंदर aakash kandil नक्कीच बनवू शकता. पूर्ण फेविकॉल अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर जो काही आपण पेपर कट करून घेतलेला आहे हा पेपर मी इथं अशा पद्धतीने इथं चिटकवून घेणार आहे. aakash kandil बनवताना डार्क कलरचा कार्डशीट पेपर जर वापरला तर कलर सुंदर दिसतात आणि रात्रीच्या वे वेळेस जर aakash kandil याच्यामध्ये आपण बल्ब लावला तर अजून छान दिसतं. तर अशा पद्धतीने बघा मी इथं गुलाबी रंगाचा डार्क कलरचा हा कार्डशीट पेपर इथं मी अशा पद्धतीने संपूर्ण चिटकवून घेतलेला आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हा काश aakash kandil आपला इथं घरच्या घरी तयार होतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण इथं कार्डशीट पेपर चिटकवून घेतलेला आहे. आता कलर कॉम्बिनेशन करण्यासाठी मी इथं भगव्या कलरचा म्हणजेच नारंगी कलरचा अगदी लाईट कलरचा हा कार्डशीट पेपर पुन्हा एकदा इथं मी कट करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं एक इंच अंतर एका बाजूने सोडून घेतल्यानंतर इथं उभ्या बाजूने अशा पद्धतीने अर्धा इंच अंतरावरती कात्रीच्या मदतीने संपूर्ण कार्डशीट पेपर कट करून घेतलेला आहे बघा. आता हा कार्डशीट पेपर आजूबाजूच्या दुकानामध्ये कमीत कमी खर्चामध्ये फक्त दहा ते पंधरा रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीने बरणीच्या खालच्या बाजूला आपण वरच्या बाजूला एक कार्डशीट पेपर इथं चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूने देखील फेविकॉल अशा पद्धतीने मी इथं चिटकवून घेतलेला आहे. आता जो काही भगव्या कलरचा कार्डशीट पेपर आहे तो मी इथं इथं चिटकवून घेतलेला आहे. तुम्ही हवी तशी याला डिझाईन देऊ शकता, आकार देऊ शकता. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनसुद्धा सुंदर अशी डिझाईन करू शकता आकाश कंदील बनवण्यासाठी आणि याला अजून छान असं डेकोरेट नक्कीच करू शकता. तर इथं संपूर्ण अशा पद्धतीने फेविकॉलच्या मदतीने मी संपूर्ण जो काही भगवा कलरचा कार्डशीट पेपर आहे तो इथं चिटकवून घेतलेला आहे. आणि बघू शकता इथं याला आता बनवायचं आहे आपल्याला हँडल, पण ज्या काही आपण भगव्या कलरचा खाली ज्या काही कार्डशीट पेपरच्या मदतीने उभ्या पट्ट्या इथं कापून घेतलेल्या होत्या त्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. बाहेरच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून घेतल्यानंतर आकार सुंदरसे येतो आणि त्यानंतर दिसायला देखील हे आकर्षक दिसतं. तर त्यासाठी अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूने थोडंसं दुमतवून घ्यायचं आहे. सर्व पट्ट्या अशाच पद्धतीने दुमतवून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हँडल तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं बरणीला दोन्ही बाजूने होल तयार करून घेतलेला आहे. होल पाडून घेतल्यानंतर एका धाग्याच्या मदतीने किंवा एखाद्या ताराच्या मदतीने मी इथं याला हँडल तयार करून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपलं कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळामध्ये आपलं इथे हे आकाश कंदील इथे तयार झालेलं आहे. आणि बघू शकता कलर कॉम्बिनेशन देखील छान दिसत आहे. त्यामुळे रात्रीच्या प्रकाशामध्ये अंधारामध्ये सुद्धा हे आकाश कंदील खूप छान असं उठून आणि आकर्षक दिसतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीला घरच्या घरी असे हे आकाश कंदील नक्कीच बनवून बघा. तर त्या त्याचबरोबर बघू शकता मी त्याला हँडलसुद्धा तयार करून घेतले आणि ह्याच्यामध्ये मी इथं बल्ब लावून तुम्हाला दाखवत आहे की रात्रीच्या प्रकाशामध्ये हे आकाश कंदील किती सुंदर आणि आकर्षक असं दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या स्वतःच्या मेहनतीने घरच्या घरी असे हे यंदाच्या दिवाळीला आकाश कंदील एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघत आहेत ते देखील मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि छान छान फायद्याचे व्हिडिओ आणि टिप्स मी तुमच्यासोबत कायम शेअर करत असे. भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.